आणि इकडं उद्योग कसे वाढतील यासाठी आपण प्रयत्न करू. तुमचा एक विषय होता युनिफाईड DCPR, कुठे गेला रे?
एक मच्छीमारांचा पण
मच्छीमारांचा काय विषय आहे? आता तू तर नगराध्यक्ष होणार ना, मग मच्छीमारांचा पहिला सोडव मच्छ प्रश्न.
आणि ते जागेचा विषय,
आणि जे जे विषय आहेत, जुन्या घरांचा विषय आहे,
जुनी घर जागेमध्ये.
जागेचा विषय आहे, पट्टे आहेत त्याचा विषय आहे, हे सगळे विषय जे आहेत हे सोडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. खरं म्हणजे मी आपल्याला एवढंच सांगतो, विकास हा सगळ्यांना समतोल झाला पाहिजे. आज पालघर जिल्ह्यामध्ये विकासापासून डहाणू वंचित आहे. हा डहाणू वंचित आहे ना, आता डहाणूला सगळ्यात नंबर 1 करायचं आपल्याला, 1 नंबर. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, या आधीच्या लोकांनी काय केलं त्याच्या मी काय बोलायची गरज आहे का? तुम्हाला ते सगळं माहीत आहे ना, इतिहास सगळा माहीत आहे ना, आतून बाहेरून सगळं माहीत आहे ना, त्यामुळे मी त्याच्यावर काय बोलत नाही. पण मी तुम्हाला एवढंच सांगतो, हा राजू माच्छी जो आहे हा कार्यकर्ता आहे, हा लोकांच्या घराघरात जाणारा कार्यकर्ता आहे. राजू हा बाळासाहेब दिघे साहेबाचा शिलेदार आहे. राजू ऑफिसमध्ये बसून आदेश देणारा नाही, त्याला तर ऑफिस पण नाही वाटतं, चलता फिरता ऑफिस आहे त्याचं. आणि म्हणून असा कार्यकर्ता तुम्हाला नगराध्यक्ष म्हणून मिळणार आहे. राजूला भेटायला तुम्हाला अपॉइंटमेंट घ्यावी लागणार नाही, आणि घ्यायला लागली तर मग मी त्याचा कान पकडेन, कारण मला भेटायला पण अपॉइंटमेंट घ्यावी लागत नाही, मुख्यमंत्री असताना पण आणि आत्ता पण. आणि म्हणून राजू सर्वांना सोबत घेऊन काम करेल, सर्वांना विश्वासात घेऊन काम करेल. हे जे जे सगळे इच्छुक होते, मगाशी मी सगळ्यांची नावं घेतली, या सगळ्यांना सोबत त्यांचं मार्गदर्शन घेऊन या डहाणूला विकासाकडे नेण्याचं काम राजू केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी आपल्याला देतो. आणि या ठिकाणी डहाणूमध्ये नैसर्गिक संपत्ती आहे, तिला राखण करायची आहे, वाढवायची आहे. हा निसर्ग जो आहे तो या ठिकाणी त्याचं वरदान आहे, ते आपल्याला कायम ठेवायचं आहे. आणि म्हणून त्याला देखील सर्वांगीण विकासाला राजू प्राधान्य दिल्याशिवाय राहणार नाही. खरं म्हणजे राजू नगराध्यक्ष म्हणून नाही, तर डहाणूकरांचा सेवक म्हणून काम करेल, डहाणूकरांचा आवाज म्हणून काम करेल, हा शब्द मी या ठिकाणी आपल्याला देऊ इच्छितो. मी मुख्यमंत्री असताना लोक मला म्हणायचे चीफ मिनिस्टर, CM म्हणजे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो CM म्हणजे कॉमन मॅन. आता मी DCM आहे, आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन, सर्वसामान्य माणूस हा आपला केंद्रबिंदू आहे. पद येतात जातात पुन्हा येतात, सत्ता येते जाते पुन्हा येते, पण नाव गेलं की परत येत नाही. आणि म्हणून राजू म्हाची आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं मनापासून मी आमदार पण आहेत आपले, भुसारे आहेत, आनंदभाई आहेत, गावित साहेब आहेत, आपला श्रीनिवास आहे, ताई आपल्या आहे, महिला आघाडी आहे, युवा सेना आहे, इकडं आपला अमित घोडा आहे, सगळे लोक आपल्या मनीषाताई आहेत, सगळ्यांची नावं घेत नाही, जगदीश वगैरे सगळे सगळे लोक आहेत. आज सगळ्यांना मी एकच सांगायला आलोय, तुमची एकजूट जी आहे, तुमची एकजूट ही कायम ठेवा. ही एकजूट विकासाची वाटचाल घडवणारी एकजूट ठरेल, विकासाकडे नेणारी ही एकजूट ठरेल. आणि म्हणून मी कृतीला महत्त्व दिलंय. तुम्हाला माहीत आहे, मी मुख्यमंत्री झाल्यापासून माझ्यावर आरोप प्रत्यारोप लोक करत होते, असंवैधानिक मुख्यमंत्री, घटनाबाह्य मुख्यमंत्री, पण मी काही डरलो नाही, मी घाबरलो नाही. मी एकच केलं, मी आरोपाला टीकेला आरोपाने उत्तर देणार नाही, तर कामातून उत्तर देईन. आणि मी कामातून उत्तर दिलं. म्हणून या महाराष्ट्रातल्या जनतेने आपल्याला भरभरून आशीर्वाद दिले. आणि म्हणून मी आपल्याला जास्त बोलत नाही. तुम्ही बघा, 2 तारखेला आपल्याला महत्त्वाचं काम करायचं आहे. एक दिवस फक्त तुम्हाला महत्त्वाचं काम करायचं आहे. काय झालं बाबा, कोण मध्ये गडबड करतोय का? आवाज बंद. एकनाथ शिंदेचा आवाज हे माझी जनता आहे तोपर्यंत कोणी बंद करू शकत नाही. आणि म्हणून मी कधी या ठिकाणी काम करताना कधी डावं उजवं करत नाही. काय स्टार्टअपमध्ये नंबर 1 आहे, या ठिकाणी सगळ्या क्षेत्रामध्ये नंबर 1 महाराष्ट्र ठेवण्याचं काम माझ्या 2.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये केलं. आणि म्हणूनच कामाच्या जोरावर कामाची पोचपावती माझ्या सर्व लाडक्या बहिणी भावांनी शेतकऱ्यांनी सगळ्यांनी दिली आणि इतिहास घडला. तुमच्या एकनाथ शिंदेने फक्त 80 जागा लढवून 60 जागा जिंकल्या, 60 विधानसभा.
आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतोय की आपण या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपल्याला विकास पाहिजे, डेव्हलपमेंट पाहिजे, तर राजू माच्छी आणि त्यांच्या टीमला आपल्याला विजयी करायचं आहे. आणि म्हणून हे 2 तारखेचं पुण्याचं काम आपण केलं पाहिजे. बाकी तुम्ही एक दिवस काम करा, एक दिवस मतदानासाठी काढा. आणि कार्यकर्त्यांना मी एवढंच सांगतोय की तुम्ही सगळ्यांनी डोळ्यात तेल घालून काम करा, सगळं बाजूला ठेवा, विकास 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 म्हणजे डेव्हलपमेंट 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 हे एकच नाव डोळ्यासमोर ठेवा. तुम्हाला खऱ्या अर्थाने मुलाबाळांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणायचे असतील, तुमच्या आयुष्यात चांगले दिवस आणायचे असतील तर इथे डेव्हलपमेंट शिवाय पर्याय नाही. आणि म्हणून माझ्याकडे इथे चिठ्ठी आली आहे, किनारपट्टी लगत असलेली मच्छीमारांची घरं नियमाकुल करण्याचा एक प्रश्न आहे, तो देखील निर्णय आम्ही घेणार, त्यांना देखील नियमाकुल करणार. कारण नव्या मुंबईत देखील गरजेपोटी घरं बांधली, त्याला देखील नियमाकुल करण्याचं काम तुमच्या एकनाथ शिंदेने केलं. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा डहाणूकरांचा युनिफाईड DCPR जो आहे, UDCPR आज प्रलंबित आहे, पण मी तुम्हाला शब्द देतो, नगर विकास खातं तुमच्या एकनाथ शिंदेकडे आहे, हा UDCPR मंजूर केल्याशिवाय राहणार नाही, हे देखील आपल्याला सांगतो. 1985 पासून नगर परिषद अस्तित्वात आहे, पण आज तागत नगर परिषद भवन आहे का?
नाही आहे,
नाही आहे, म्हणजे भाड्यावर आहे.
जागाच नाही आहे.
बाकी लोकांचे बंगले मालकी हक्काचे आहेत, बरोबर ना? आणि म्हणून हे देखील आपल्याला नगर परिषद नगर विकासकडे आहे. हे झाल्या झाल्या तुम्हाला हे नगर परिषद भवन जिथून लोकांना न्याय मिळेल ते दिलं जाईल, तिथल्या सगळ्या अडचणी दूर केल्या जातील. डेव्हलप बाग आहे, गार्डन काय आहे मग तुमच्याकडं? अरे लोकांना गार्डन पाहिजे, मैदान पोरांना खेळायला पाहिजे, हे देण्याचं काम eknath shinde केल्याशिवाय राहणार नाही. नगर परिषद क्षेत्रात झेडपी शाळा नगर परिषद घेऊन त्यांचा संपूर्ण आधुनिक दर्जेदार विकास केला जाईल, हे केला जाईल, कारण शिक्षण महत्त्वाचं आहे, शिक्षण महत्त्वाचं आहे, त्याला देखील आपल्याला प्राथमिकता देऊ. प्रत्येक विभागामध्ये मोहल्ला क्लिनिक, आम्ही इकडे नाही आहे का?
मी मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना केला आहे, त्याची सगळे जे काही या भागात डहाणूसाठी जेवढी आवश्यकता आहे इथं देखील चालू करू. सार्वजनिक विभाग आपल्याच मंत्र्याकडे आहे, प्रकाश आबिटकरकडे आहे, त्याला देखील मी सूचना देतो. आणि म्हणून तरुणांसाठी मल्टी स्पोर्ट ग्राउंड आताच बोललो मी, ऑलिम्पिक साईज स्विमिंग पूल आवश्यक आहे. अरे यांच्या जीवनामध्ये बदल घडवाल की नाही? किती वर्ष यांनी असंच जगायचं, किती वर्ष असेच काढायचे? त्यांना पण जीवनाचा, या ठिकाणी राहण्याचा आनंद घेणं त्यांचा अधिकार आहे. आणि म्हणून हाऊसिंग डिपार्टमेंट पण माझ्याकडे आहे. इथं हाऊसिंगच्या माध्यमातून, गृहनिर्माणच्या माध्यमातून जे जे काही प्रकल्प उभे करता येतील तेही आपण केल्याशिवाय राहणार नाही, हाही शब्द मी आपल्याला देतो. प्रदूषणमुक्त उद्योग धोरण राबवून रोजगार, उदय सामंत, मी मगाशी बोललो राजूला, उदय सामंत यांना सांगतो एक बैठक घ्या आणि या ठिकाणी प्रदूषणमुक्त उद्योग धोरण राबवून रोजगार निर्मितीला चालना देण्याचं काम आपण करू. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो की डहाणूमध्ये आपण सगळेजण एकत्र आलेला आहात, एका अधिकारशाहीच्या विरोधामध्ये एकत्र आलेला आहात, अहंकाराच्या विरोधामध्ये एकत्र आलेला आहात. अहंकार तर रावणासारखा अहंकार होता, रावणाची लंका जळून खाक झाली अहंकारामुळे. आणि तुम्हाला 2 तारखेला तेच काम करायचं आहे, तेच काम करायचं आहे. आणि म्हणून जे जे भ्रष्टाचार संपवायचा आहे, या ठिकाणी विकासाला आणायचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगेन की पुन्हा एकदा मी सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. जमिनीशी जोडलेला अतिशय गरीब, मेहनती आणि गरिबांसाठी रात्रंदिवस उपलब्ध असलेला हा अशा प्रकारचा राजू तुम्हाला आपण नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून दिलेला आहे. आणि म्हणून हे 2 तारखेला राजू मच्छी यांची निशाणी धनुष्यबाण आणि त्यांचे सर्व सहकारी, त्यांच्या ज्या ज्या निशाण्या आहेत या सर्वावर आपल्याला शिक्का मारायचा आहे. बटन, शिक्का नाही, बटन, बटन दाबायचं आहे. माझ्या लाडक्या बहिणींना माहीत आहे, लगेच बोले नाही बटन. आणि म्हणून लाडक्या बहिणींना मी एकच सांगतो, तुम्ही चमत्कार घडवू शकता. तुमचा चमत्कार आम्ही विधानसभेत पाहिलेला आहे. विरोधकांनी सगळे स्वप्न बांधली होती, परंतु तुम्ही त्यांची स्वप्न हा? स्वप्न धुळीस मिळवली, चारी मुंड्या चित करून पुन्हा महायुतीचं सरकार आपण आणलेलं आहे. आणि हे डहाणू तर तुमच्यासाठी सोपं आहे. तुम्ही एकदा ठरवलं की कोणीही आला तरी सुद्धा तो आपला विजय रोखू शकत नाही. आपला विजय पक्का आहे. फक्त सगळ्यांनी मिळून डोळ्यात तेल घालून आपल्याला काम करायचं आहे, एवढंच मी आपल्याला सांगतो. पुन्हा एकदा मनापासून आपल्याला मी धन्यवाद देत असताना या ठिकाणी फक्त आणि फक्त आमचा अजेंडा जो आहे हा अजेंडा फक्त डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट. मला मगाशी काही व्यापारी भेटले, काही विविध क्षेत्रामध्ये काम करणारे लोक भेटले, त्यांनाही मी सांगितलं, त्यांनाही पाहिजे या भागामध्ये डहाणूमध्ये परिवर्तन, परिवर्तन पाहिजे ना, सगळ्यांना बदल पाहिजे, विकास पाहिजे. मग सगळ्यांनी हात वर करून सांगा, आम्हाला परिवर्तन पाहिजे. ही परिवर्तनाची नांदी या डहाणूमध्ये सुरू झालेली आहे. 2 तारखेला सगळ्यांनी एक दिवस द्या. राजू माच्छी आणि त्यांचे सर्व सहकारी 5 वर्ष तुमची सेवा करतील हा शब्द देतो. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, डहाणूकरांच्या या एकजुटीच्या लढाईमध्ये आपण जो आज विजयाची निर्धार सभा घेतलेली आहे, याकरता आपली ज्या लोकांनी आपल्याकरता ही एकजूट घडवण्याकरता खूप मोठं योगदान दिलंय ते म्हणजे आपले मिहीरभाई शाह असतील, डॉक्टर अमित नहार असतील, रवींद्र फाटक असतील आणि राजू माचे असतील. मी आपल्याला विनंती करतो की ही डहाणूकरांची एकजूट आपण या जनतेलाही एकत्र घेऊन दाखवावी. हा डहाणूकरांच्या परिवर्तनाची लढाई आहे, ही डहाणूकरांची लढाई आहे आणि या डहाणूकरांच्या लढाईमध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ही वज्रमूठ आपण एकत्र करतोय. ह्या सर्व जनतेनं अभिवादन करावं आणि ही ताकद, ही डहाणूचं परिवर्तन आणि डहाणूमध्ये नवीन अध्याय आणल्याशिवाय राहणार नाही, ही मी विनंती करतो. मी सर्वांनी थोडंसं मागे यावं. आनंदभाई आणि सुनील भुसारा साहेबांना विनंती करतो, त्यांनी पुढे थोडंसं मागे यावं. सर्वांचा सत्कार, शिंदे साहेबांचा सत्कार डहाणूकरांच्या वतीने होतोय. सर्वांनी ही वज्रमूठ ही एकाधिकारशी आई एकजुटीच्या पलीकडे नेऊन आपला विजयाकडे न्यायची आहे. मी पुन्हा एकदा शिंदे साहेबांना विनंती करतो की जे उमेदवार आहेत आपण एकदा समोर उभं राहावं, एकत्रित फोटो सर्वांचा येईल. मी सर्वांना विनंती करतो की व्यासपीठाची जागा मोकळी करावी. इथेच उमेदवार पाठीमागे उभे आहेत.
ही लढाई डहाणूकरांची आहे, ही लढाई ही सर्वपक्षीय एकजुटीची आहे. सर्व लोकांचं मत आहे परिवर्तन घडावं. आणि साहेब, ह्या परिवर्तनाच्या लढाईमध्ये आज या आपण प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. सर, उमेदवार पाठीमागे आहेत, त्यांनी हात उंच करून हे करावं उमेदवार. आणि साहेब, आपल्याकडेही आपण डॉक्टर अमित नहार यांना एक राजस्थान राज्याच्या प्रमुख पदाची, डॉक्टर अमित नहार यांना राजस्थान राज्याच्या प्रमुख पदाची जबाबदारी दिली आहे. आपण त्यांचंही एक शुभेच्छा त्यांना द्याव्यात ही विनंती करतो. यासोबत आपण उत्तर महाराष्ट्र जैन समाजाचीही त्यांना जबाबदारी दिली आहे. एक बुके देऊन त्यांचं, एक बुके द्या डॉक्टर, बुके द्या ना साहेबांना द्या, ते आपल्या अमित नहारांना देतील. डॉक्टर अमित नहार यांनाही राजस्थान राज्याच्या प्रमुख पदाची जबाबदारी शिंदे साहेबांनी दिली आहे. यासोबत उत्तर महाराष्ट्र जैन समाजाची जबाबदारी दिली आहे. त्यांचं शुभेच्छा मिहीरभाई राष्ट्रवादी पक्षातर्फे मिहीरभाईंच्या वतीने आणि आपले आनंदभाई असतील, सुनील भुसारा साहेब असतील, यांच्या वतीने साहेबांचं स्वागत करण्यात येत आहे. मी मिहीरभाईंना विनंती करतो की त्यांनी साहेबांचं स्वागत करावं. सर्व आपले राष्ट्रवादी पक्षाचे आपले पदाधिकारी आहेत, यांच्या वतीने शिंदे साहेबांचा सत्कार होतोय. साहेब, हा एक आवाज आहे डहाणूकरांचा, ही वज्रमूठ आहे डहाणूकरांची आणि डहाणूकरांचं वचन आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपला डहाणूकरांचा आवाज हा 3 तारखेला फडकल्याशिवाय राहणार नाही. आपला सर्वांचा आभार, डहाणूकरांचा आभार. सर्वांना नाश्त्याची व्यवस्था केली आहे मंडपाच्या डाव्या बाजूला, आपण तो नाश्ता केल्यानंतरच जायचा आहे. सर्व डहाणूकरांचं अभिनंदन. हा डहाणूकरांचा आवाज अजून बुलंद करूया आणि डहाणूमध्ये परिवर्तन करूया. एकच लक्ष, डहाणू व डहाणूकरांचं लक्ष. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
लाडक्या बहिणीला माहेरची भेट, लक्षवधी भावांना रोजगार थेट, अन्नपूर्णा आनंदी सुखी संसारात, ज्येष्ठांना खुणाविते पंढरीची वाट. एकनाथ तू लोकनाथ तू, वादळात हक्काची एक साथ तू, एकनाथ तू लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू, एकनाथ तू लोकनाथ लोकनाथ, वादळात हक्काची.